मी पानेरीची साडी नेसलेली आहे आणि पानेरीमध्ये ही जी साडी नेसलेली आहे याच्या तुम्ही बघू शकतात की बॉर्डर आणि पदर, हा बघा. सो असा पदर तुम्हाला, बॉर्डर आणि पदर याच्यावरूनच तुम्हाला लुक तुमचा पूर्ण होतो. ओ, याच्यावर तुम्हाला चित्ता मिळणार आहे, हरिण मिळणार आहे, मोर आहे, पॅरेट आहे, चिमण्या आहे, जिराफ आहे, अख्खे प्राणी आहेत सगळे, पूर्ण प्राणी संग्रहालय याच्यावर आहे.
हरिण आहे, पल्लू बघा, पदर हे पहा ना. हे one of the best piece आहे आमचं.
हा का?
सेम कन्सेप्ट मध्ये बनवलेला आहे. हा पल्लू आहे आणि पूर्ण साडी अशी ऑल ओव्हर बनवलेला आहे.
अशीच येणार आहे का?
हो, पूर्ण साडी आहे बघा ना,
वा. आणि ही पण शिकारी पैठणी.
शिकारी पैठणीच आहे.
वा वा वा. आणि याच्यावरचे पूर्ण असं जंगल उभारलेलं आहे इथे, झाडं झुडपं आणि पूर्ण असे प्राणी.
यस, सिल्वर गोल्डन मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये.
हो, आणि याच्यावरची वेगवेगळ्या कलरची फुलं, बॉर्डर, म्हणजे एकदम सुंदरच आहे, डोळ्यात बसणारी पैठणी आहे.
बॉर्डर बॉर्डर याची बघा. हो,
आहा हा हा, पूर्ण राजदरबार ह्याच्यावर आहे. वा, राजा राणी आहे.
राजा राणी आहे,
येस, राजा राणी म्हणजे ही लग्नासाठी परफेक्ट शालू असू शकतो, नवरा नवरीचं सुद्धा असू शकतं, किंवा तुम्ही लग्नानंतर राजा राणीचा संसार करावा असा हा मेसेज देणारी साडी असू शकते ही.
परफेक्ट आहे. हा
पीस पानेरी स्पेशल पीस आहे हा.
पानेरी आम्ही स्पेशल आमचं स्वतःच बनवलेलं आहे. याची डिझाईन्स पहा,
किती सुंदर साडी आहे. हा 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 हा.
हे बघा, पूर्ण स्टार्ट टू एंड आहे, राऊंड अप आहे. ॲज अ मुमताज स्टाईल साडी बोलतात त्याला.
मुमताज स्टाईल.
येस, हे इथून चालू होतं, पूर्ण असं राऊंड सर्कल घेऊन ते पल्लू येणार.
वाव, किती सुंदर वाटत असेल ना ही साडी नेसल्यावर पण.
छान आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. लवकरच लग्नाचं सीझन सुरू होतो आणि त्यासाठी सगळ्यात सुंदर साड्या कुठे मिळतात हे आधी मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमधून दाखवलेलं आहे. पण आज मी तुम्हाला ना सगळ्यात मुंबईतलं मोठं दुकान, दादरमधलं सगळ्यात मोठं दुकान, मुंबईतलं सगळ्यात मोठं दुकान तुम्हाला एक्सप्लोर करणार आहे, ज्यांच्याकडे ना 5 लाखांपर्यंतच्या साड्या आहेत. 50,000 पासून 5 लाखांपर्यंतच्या साड्या तुम्हाला भरपूर व्हरायटीमध्ये मिळणार आहेत. म्हणजे आता जी मी साडी नेसले ना ती सुद्धा पानेरीचीच आहे आणि अशीच जर तुम्हाला साडी यामध्ये जर डिझाईन हवी असेल, ह्यात तुम्हाला 200 ते 300 डिझाईन मिळतात. सो हे सगळं कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन मंडळी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला माहितीच असेल या शॉपचं लोकेशन. पण तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला NC Kelkar मार्गला यायचं आहे. इथे तुम्ही हा सिग्नल जो आहे नक्षत्राचा सिग्नल, तिथून सरळ सरळ लेफ्ट घेऊन या NC Kelkar रोडला यायचं आहे आणि पानेरी हे दुकान लेफ्ट हँड साईडला तुमच्या लागेल. सो आपण आतमध्ये जाऊया आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूया. चला.
मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, तर पानेरी या शॉपला best collection of the Paithani sarees आणि best collection of the Banarasi sarees हे दोन अवॉर्ड मिळालेले आहेत. आणि हे पानेरी हे शॉप हे एकमेव शॉप आहे ज्याला वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये स्थान मिळालेलं आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे.
तर आता मी पानेरी या सगळ्यात मोठ्या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत संतोष सर आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Thank you.
आणि ही सगळी पानेरीची टीम आहे, आपण बघू शकतो. इथे सगळ्यात हेवी आणि मीडियम रेंजच्या साड्या मिळतात का ग्राउंड फ्लोअरला?
दोन्ही दोन्ही मिळतात हो. ग्राउंड फ्लोअरला मीडियम रेंजच्या, हेवी फर्स्ट फ्लोअरला.
सो आता आपण काय, आज आपण व्हिडिओत काय बघणार आहोत?
आज आपण best collection of Paithanis, Banarasi आणि कांजीवरम साडीज.
yes, ठीक आहे, चला आपण जाऊयात वरती.
येस.
चला. तर खूप सुंदर असं कलेक्शन आता आपण पैठणीचं बघणार आहोत.
हो.
खूप बनारसी साडी आहेत, कांजीवरम आहेत आणि पैठणीचं कलेक्शन.
कांजीवरम आहेत, पैठणी आहेत. येस.
तर आपण जाऊयात आणि सगळं कलेक्शन बघूयात.
पैठणी, कांजीवरम.
हां, तर मला सांगा, तुमच्याकडे आता आपण पैठणीचं कलेक्शन सुरुवातीला बघतोय, बरोबर?
होय,
तर आपण पैठणीचं कलेक्शन बघूयात. पण मला असं कळालं ना, तुमच्याकडे एका पैठणीमध्ये भरपूर कलेक्शन मिळतं. म्हणजे जर मला ह्या डिझाईनमध्ये जर एक कलेक्शन बघायचं असेल तर भरपूर व्हरायटीमध्ये तुमच्याकडे मिळतं, होय ना?
भरपूर व्हरायटी मिळणार. कलर कॉम्बिनेशन, व्हरायटी खूप सारे आहेत.
खूप साऱ्या. म्हणजे एका साडीमध्ये किती व्हरायटी तरी पण?
होय. नाही, एक एक डिझाईन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 7 कलर, 8 कलर सिलेक्टेड. काहीमध्ये जे डिझायनर पीसेस आहेत त्यांच्यामध्ये 1 1 पीस,
हां, कारण की मला जितकं माहिती आहे ना तेवढं ज्या हेवी रेंजच्या साड्या असतात त्याच्यामध्ये वन वन पीस असतात, पण इथे तुम्हाला 7-8 कलर मिळणार आहेत किंवा मग अजून व्हरायटी मिळणार आहे त्याच्यात.
1 1 पीस असतात मॅडम. हो. हां, व्हरायटी आपल्याकडे खूप आहे. बट कसं असतं, डिझायनरमध्ये कलर नसतात. डिझायनरमध्ये जेवढे पीस तेवढे डिझाईन्स असतात.
ओके
की जेवढे मी तुम्हाला आता पीस दाखवेन ते प्रत्येकाचं डिझाईन वेगळं असेल.
okay okay okay.
हो,
सो पैठणीमध्ये तुमच्याकडे भरपूर कलेक्शन.
भरपूर. आपण पैठणीपासून सुरुवात करूया.
सो स्टार्टिंग प्राइस इकडची पैठणीची exclusive collection.
Exclusive collection आहे ते 50 पासूनचा पुढे रेंज आहे. 50,000 पासून स्टार्टिंग आहे. मग लिमिट नाही, जेवढं हेवी कॉस्टली हवं आहे तेवढी आहे.
Okay, so max to max किती महाग आहे तुमच्याकडे पैठणी?
7 लाखपर्यंत आहेत आता सध्या, 7 लाखापर्यंत.
7 लाखापर्यंत. आणि हा सगळ्या जिथे पैठणी म्हणतात येवल्याला, तिथून येतात?
येवल्यावरून पण येतात आणि काही असे डिझाईन आहेत की ते आमचं वर्कशॉप आहे तर तिथे आम्ही बनवतो.
तुम्ही सुद्धा बनवतात.
या
ओके, चालेल. आपण स्टार्टिंग प्राइस म्हणजे स्टार्टिंग बघूया.
स्टार्टिंगपासून सुरुवात करूया.
किती सुंदर पैठणी आपण बघू शकतो. हा कलरच खूप सुंदर आहे आणि मोस्टली नवरीसाठीचं कलेक्शन आहे ना.
खूप छान कलर आहे, कॉम्बिनेशन. हां, ब्रायडलसाठी तर असेच कलर वापरले जातात. ब्राईट कलर जे फोटोग्राफीला, व्हिडिओ शूटिंगला व्यवस्थित येतील असे कलर. मेन ह्याचं जे वर्कमॅनशिप आहे ते युनिक आहे.
आणि हो, पैठणीचं सगळ्यात महत्वाचं असतं ना त्याच्यावरचं मोराचं सुंदर डिझाईन.
डिझाईन असतं. हो, पैठणीमध्ये बघा मोराची पैठणी असते, पॅरॉट येतात त्याच्यामध्ये, 3-4 प्रकारचे डिझाईन्स असतात पैठणीमध्ये.
तर ही आहे मोराची पैठणी. आणि
हां, ही आहे. याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन्स आहेत, आपण पाहूया एक एक.
हा, आणि मुळात त्यांना पदरावरनच त्याचा रिचनेस कळतो.
हो हो, पैठणीचा मेन पदर आणि बॉर्डर महत्वाचं असतं मॅडम.
सो पदर खूप सुंदर. हो, बॉर्डर आणि
ही पहा, आता हे सगळे 1-1 पीसेस आहेत.
असं म्हटलं जातं पैठणीला सोन्याची जर असते,
पकडतो मॅडम. सोन्याची जर तर नाही म्हणता येत मॅडम, बट ह्याची जी जर असते ती 100% प्युअर असते, ती कधी ब्लॅक नाही होत आहे.
चांदीची.
आणि ह्याचा रिचनेस पहा.
किती सुंदर साडी आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. आ हा हा.
आणि तुम्हाला खरं सांगायचं तर आमच्याकडे जेवढं कलेक्शन आहे ना, तुम्हाला कुठे पाहायला नाही मिळणार, एवढं रिच कलेक्शन आहे.
हो, आणि त्याच्यावरची आपण डिझाईन बघितली ना तर किती सुंदर design दिलेली आहे.
This is totally handmade ma'am.
आणि हो, ही पैठणीची खासियत ती असते की हँडमेड असते.
हां, पूर्ण हँडमेड पैठणी आहे, हँडलूम आहे, हा प्युअर हँडमेड आहे.
हे बघा, पूर्ण हँडमेड पैठणी आहे. हे बघा, पूर्ण हँडलूम असते. म्हणजे ह्याची हीच खासियत असते पैठणीची की तुम्हाला महाग तुम्ही पैसे का देतात तर ती हँडलूम असते.
होय होय,
एक पैठणी बनवायला जवळजवळ 1.5-2 महिने लागतात.
क्वालिटी चांगली मिळते, बेस्ट क्वालिटीमध्ये. 3 मंथ 4 मंथ लागतात हेवी पैठणी बनवायला.
अच्छा, 3 to 4 months लागतात हेवी पैठणी बनवायला.
हो, हेवी पैठणी बनवायला. हा, तर ही बघा, तर ह्याच्यातून आपण पाहिलीत ना तर ही ह्याला बोलतात ब्रॉकेट पैठणी.
वा, ब्रॉकेड पैठणी.
येस, हे पूर्ण रेशमचं काम आहे आणि हे ऑल ओव्हर साडीमध्ये आहे असंच. हे पहा,
वाव, ही ब्रॉकेड पैठणी आहे का?
हा हे ऑल ओव्हर पैठणी आहे. याला पूर्ण आता ह्याच्यात मोटिव्ह पहा तुम्ही, ह्याच्यामध्ये पॅरॉट आहेत आणि पूर्ण थ्रेडचं काम आहे.
वा, तर आपण बघितलं ना किती सुंदर अशा पैठणींचे प्रकार त्यांच्याकडे.
आता ही बघा, ह्याला बोलतात Muniya Paithani, that is called Muniya.
हा, ही मुनिया सध्या ट्रेंड.
ह्या मुनियाचा ट्रेंड आहे.
हो, आणि टिश्यू मध्ये आहे का?
हा टिश्यू आहे, फॅब्रिक टिश्यू आहे.
तरी एक पैठणी इथे किती किती वर्ष आपण टिकवू शकतो?
बघा आपल्या वापरण्यावरती, बट पैठणी अशी वस्तू आहे ना, एक ऑर्नामेंट सारखं आहे, ते तुम्ही 10 वर्षानंतर पण वापरलीत ना तर त्याची कधी व्हॅल्यू कमी नाही होत.
व्हॅल्यू कमी नाही होणार आणि तुम्ही उठून दिसणार पैठणीमध्ये.
येस येस, एनी टाइम. आणि एव्हरग्रीन चालणारी वस्तू आहे पैठणी म्हटलं म्हणजे हमेशा चालणारी आहे.
हो, जर तुम्हाला सिम्पल मध्ये काही पैठणी हवी असेल ना तर मुनिया पैठणी हा खूप सुंदर ऑप्शन आहे.
सिम्पल अँड डिसेंट.
आणि त्याच्यावरची डिझाईन आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. आहा हा, वाव.
हे पहा,
हो, मस्त असं ना पीच कलर मध्ये तुम्हाला काही हवं असेल ना तर पीच कलर मध्ये साडीचा रंग आणि ह्याच्या पल्लू किती सुंदर आहे, पदर. आहा, हे सुद्धा खूप उठून दिसतात ना कलर.
कलर सगळे पैठणीमध्ये सगळे स्टँडर्ड कलर असतात.
या हा कोणता पॅटर्न आहे?
पैठणीमध्येच आहे, याला मोरारी पैठणी बोलतात सगळे.
मोरारी,
हां, पैठणीमध्ये खूप प्रकार आहेत.
मोरारी पैठणी. आणि पल्लू खूप सुंदर असतो. म्हणजे पैठणीचा आहे ना सगळ्यात मुख्य भाग काय असतो, तुमचा पदर.
हां,
त्यामुळे आणि बॉर्डर.
आणि बॉर्डर
जेव्हा तुम्ही साडी पैठणी नेसून जातात आणि त्याचा पदर आणि तुमची बॉर्डर खूप सुंदर असेल ना, संपला विषय. म्हणजे तुमचा लुकच खूप वेगळा होऊन जातो. जसं की आज मी पानेरीची साडी नेसलेली आहे आणि पानेरीमध्ये ही जी साडी नेसलेली आहे याच्या तुम्ही बघू शकतात की बॉर्डर आणि पदर, हा बघा. सो असा पदर तुम्हाला, बॉर्डर आणि पदर याच्यावरूनच तुम्हाला लुक तुमचा पूर्ण होतो. वा वा. सो आपण पुढची पैठणी बघूया. आहा हा, काय कलर आहे, पैठणी कलर है ना, अस्सल मराठमोळा पैठणी कलर, Paithani colour.
पैठणीचा ओरिजिनल या Paithani colour, Magenta colour आहे.
आणि कपडा खरंच एवढा छान आणि सॉफ्ट आहे ना.
सॉफ्ट फॅब्रिक असतं याचं.
हो, वा. सो व्हाईट मध्ये
हे बघा, हे ऑफ व्हाईटमध्ये सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे मॅडम.
हो, खूप सुंदर आहे. ही पैठणीच खूप सुंदर दिसते.
येस,
हे कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे, है ना?
छान आहे.
व्हाईट पैठणी, ब्लॅक मध्ये पण मिळते का पैठणी?
ज्याला लाईट कलरचं, हो ब्लॅक पण मिळतं. कसं कोणाला लाईट आवडतात, कोणाला डार्क आवडतात. आम्हाला कसं सर्व कलेक्शन ठेवावं लागतं.
हो, आणि याच्यावर जर तुम्ही पिंक कलरचा स्लीवलेस ब्लाऊज घातलात ना, खूप सुंदर वाटेल.
खूप सुंदर दिसेल. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, पर्पल आहे, ग्रीन आहे. ह्याला कसं का तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करायचं तसं पर्पल घालू शकता, ग्रीन घालू शकता, कॉन्ट्रास्ट कुठलाही घालू शकता, कलर्स तसा आहे तो.
वाव, सो खूप सुंदर वाटेल तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि त्याच्यावर मस्त अशी छान heavy jewellery.
Heavy jewellery. Yes, Muniya Paithani.
Muniya, Muniya सुद्धा खूप ट्रेंड आहे ना सध्या.
Yes, खूप ट्रेंड आहे आता मुनिया पैठणीचा.
आणि हा कलर तर सगळ्यात खूप सुंदर आहे आणि त्याच्यामुळे ना हा कलर मध्ये एवढा ब्राईट तुम्ही वाटाल ना, जेवढी डार्क साडी तेवढी तुम्ही ब्राईट वाटता आणि तेवढेच तुम्ही बारीकही वाटता.
येस, हो,
त्याच्यामुळे हे कलर सगळे पैठणीचे आहेत ना, यांच्याकडे खूप सुंदर सुंदर आहेत.
छान दिसत. बघा ही tissue Paithani, against light colour चे कलर कॉम्बिनेशन पहा.
लाईट
हे खूप रेअर मिळतात असं कलर कॉम्बिनेशन.
सिल्वर,
मेन तर याची पदराची ब्युटी आहे बघा.
एकदम रिच पैठणी आहे, रिच.
पल्लू पाहायचा,
हो, rich look Paithani.
ची totally parrot pallu, rich pallu. Colour combination पाहण्याचं खूप डिसेंट आहे.
वा, किती सुंदर आहे. वाव, skirt border.
ह्याला स्कर्ट बॉर्डर बोलतात, big border Paithani. Yes, ह्याची पैठणीची ही मॅक्झिमम बॉर्डर अशी येते.
आणि कलर किती सुंदर आहे, रिच कलर आहे.
कलर खूप रिच आहे ह्याचा.
हो हो, वाव. मी आहे ना नंतर ही एक अंगावर लावून
आता फॅशन आहे बिग बॉर्डरची.
बिग बॉर्डरची.
या,
येस, आणि ही सगळ्यात मोठी बॉर्डर आहे ना,
हा ही मोठी बॉर्डर आहे. तर काम पाहायचं.
किती सुंदर आहे आणि हँडलूम आहे पूर्ण. तुम्ही बघा.
ह्याला डॉलर बुटी पैठणी म्हणतात.
कोणती?
डॉलर बुटी पैठणी, कॉइन, या
डॉलर. ओ, डॉलर डॉलर बुट्टी.
डॉलर बुटी पैठणी. यस,
आणि ह्याच्यावरचं काम आपण बघितलं ना तर किती सुंदर पक्षी आणि फुलांचा आणि मुनिया सुद्धा आहे.
हँडमेड आहे ना ते मॅम.
त्याचबरोबर तुम्हाला डॉलर सुद्धा देण्यात आलेले आहेत.
हो, मुनिया पण आहे.
त्यामुळे तुम्हाला ह्या पैठणीचं नावच डॉलर बुट्टी पैठणी असं आहे.
येस,
खूप सुंदर कलर होता. हाच नंतर मी नेसून बघेन.
ब्रोकेड घे. हां हां हां, this is
पुन्हा एकदा लाईट colour आलेला आहे. वा, आणि खूप सुंदर रिच कलर एकदम.
शिकारी पैठणी.
ही शिकारी पैठणी आहे का?
येस, हे पहा ना,
ओ, याच्यावर तुम्हाला चित्ता मिळणार आहे, हरिण मिळणार आहे, मोर आहे, पॅरेट आहे, चिमण्या आहे, जिराफ आहे, अख्खे प्राणी आहेत सगळे, पूर्ण प्राणी संग्रहालय याच्यावर आहे.
हरिण आहे, पल्लू बघा, पदर हे पहा ना. येस,
त्याच्यामुळे तुम्हाला जंगल नाही, सॉरी, शिकारी पैठणी म्हणतात.
शिकारी पैठणी बोलतात त्याला, शिकारी पैठणी बोलतात. येस, कपडा खूप सुंदर आहे.
ओके, आणि कपडा पण खूप सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे एकदम.
आणि ह्याच्यामध्येच आम्ही जे बनवलं ना, हे one of the best piece आहे आमचं.
हा का?
सेम कन्सेप्टमध्ये बनवलेलं आहे.
हम्म.
हे थ्रू आर्ट बनवलेलं आहे. See the colour combination.
Wow, खूपच सुंदर आहे. हा पल्लू आहे का?
हा पल्लू आहे आणि पूर्ण साडी अशी ऑल ओव्हर बनवलेला आहे.
अशीच येणार आहे का?
हो, पूर्ण साडी आहे बघा ना,
वा. आणि ही पण शिकारी पैठणी.
शिकारी पैठणीच आहे.
वा वा वा. आणि याच्यावरचे पूर्ण असं जंगल उभारलेलं आहे, इथे झाडं झुडपं आणि पूर्ण असे प्राणी.
येस, सिल्वर गोल्डन मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये.
हो, आणि ह्याच्यावरची वेगवेगळ्या कलरची फुलं, बॉर्डर, म्हणजे एकदम सुंदरच आहे, डोळ्यात बसणारी पैठणी आहे.
बॉर्डर बॉर्डर याची बघा. हो, आमच्याकडे पैठणीचं कलेक्शन खूप आहे, खूप सारं आहे.
चार चौकात गेलात ना तुम्ही तर तुम्ही उठून दिसायलाच पाहिजे, एवढं सुंदर कलेक्शन तुम्हाला पैठणीचं मिळतं.
येस,
वा.
आता ही ते आपण पाहिली ना स्कर्ट बॉर्डरमध्ये, त्याच्यामध्ये डिफरंट डिझाईन. हे पहा कलर पहा, सगळे कलर कॉम्बिनेशन सगळे रिच आहे.
वाव, खूप सुंदर आहे, क्या बात आहे. आणि हा कलर तर काय उठून दिसेल ना. आपण हा पण एक नंतर ट्राय करूया का?
फ्रेश कलर आहेत, मेन कलर आहेत. हो, ट्राय करू, हरकत नाही.
चालेल, ही पण एक साईडला ठेवा.
हां, this is tissue Paithani,
he tissue Paithani.
पूर्ण टिश्यू पैठणी.
येस, ही पण खूप फेमस आहे टिश्यू पैठणी, बरोबर?
येस येस,
आणि ह्यामध्ये सगळं कलेक्शन तुम्हाला एक्सक्लुझिव्ह फक्त पानेरीमध्ये मिळतं. हा हा हा,
साडी पहा.
ती सुंदर आहे.
मेन असतं ना पैठणीमध्ये मॅडम, ते तर मेन त्याची वर्कमॅनशिप, ते महत्वाचं असतं मेन पैठणीमध्ये.
हो हो हो, पैठणीमध्ये
बाकी असं नॉर्मल पैठणी तर खूप सारे आपल्याला पाहायला मिळतात.
पाहायला मिळतात, पण जी
कस्टमर पानेरीत काय येतात तर आमच्याकडे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे, डिझायनर पैठण्याच आहेत.
आणि सगळ्यात खूप कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर ते पानेरीमध्येच मिळतं.
पण lot of कलेक्शन मॅडम,
कारण मी स्वतःच्या लग्नाची साडी सुद्धा जी पैठणी होती ती सुद्धा पानेरीमधून घेतली होती. आणि पानेरीमध्ये हे असं एकमेव शॉप आहे, तुम्हाला इथे कधीच नाराजी नाही मिळणार. इकडचं लोक सुद्धा खूप प्रेमळ आहेत आणि मुळात इकडे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये पण मिळतं.
100%.
जर तुम्हाला हेवी रेंजमध्ये हवं आहे तर तुम्हाला हेवी रेंजमध्ये सुद्धा मिळतं. तुम्हाला जी व्हरायटी हवी आहे ना, जे कलेक्शन हवं आहे तसं तुम्हाला तुमच्या बजेटप्रमाणे मिळतं, बरोबर?
येस, आमच्याकडे सर्व्हिस पण आम्ही कस्टमरला नेहमी छान देतो.
येस,
कस्टमरने घेऊ नाही घेऊ काही हरकत नाही, आम्ही सर्व्हिस फुल देतो कस्टमरला.
घरच्यासारखं इकडचं वातावरण असतं.
येस येस येस,
सो आल्या आल्या सगळे जे माझं तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं त्याच्यावरूनच, याचबरोबर मी जेव्हा ॲज अ कस्टमर जेव्हा आली आहे ना तेव्हा सुद्धा खूप चांगली ट्रीटमेंट मला तुमच्याकडे पाहायला मिळाली.
चांगली, thank you. हे बघा, हे सगळं ब्राईट कलर कॉम्बिनेशन.
आणि
ॲज अ महाराष्ट्रीयनमध्ये विधीसाठी येलो साडी वापरतात, तर आमच्याकडे त्या पिवळ्या साड्यांचा पण खूप सारा स्टॉक आहे.
पिवळीच साडी नेसली जाते.
कारण ते आपण दादरमध्ये आहोत तर इथे महाराष्ट्रीयन क्राऊड जास्त असल्यामुळं आम्हाला ते सगळे कलर कॉम्बिनेशन पाहून ठेवावं लागतात.
हो, येस, वाव,
ही पहा साडी, तुम्ही विचार करा विधीला साडी नेसली तर किती सुंदर दिसेल ही.
हो, किती सुंदर वाटेल. यामध्ये येलो मध्ये भरपूर वेगवेगळे कलर्स आहेत.
खूप खूप डिझाईन्स येणार, कलर येणार वेगळे वेगळे.
वाव. आणि ही नवरीसाठी खूप सुंदर साडी आहे.
फ्रेश कलर आहेत सगळे. येस,
आणि नऊवारीमध्ये सुद्धा तुमच्याकडे पैठणी आहे?
नऊवारीमध्ये पण आहेत.
ओके. म्हणजे नवरीसाठी तुम्हाला पैठणी हवी असेल, अशीच काहीतरी पैठणी हवी असेल, हेवी रेंजमध्ये हवी असेल, एक्सक्लुझिव्ह हवी असेल, जी तुम्हाला लग्नात उठून दिसणारी हवी असेल, तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतं.
येस येस.
पैठणीचं कलेक्शन खूपच कमाल आहे. आता आपण थोडं वेगळं पण बघूया.
आणि ही एक पाहूया लास्ट पैठणी.
ही पण काय पैठणी आहे? वाव, खूप सुंदर आहे,
Paithani, yes. कलर कॉम्बिनेशन, ह्याचा आर्ट पहा, टोटली युनिक आहे.
खूप सुंदर. थोडी पेशवाई लुक देते का?
हा पेशवाई, हा पैठणीमध्ये बघा नावं असं खूप खूप सारे नावं असतात.
पेशवाई सारखी?
काही लोक पेशवाई पैठणी बोलतात, प्रत्येक पैठणीचं नाव वेगळं वेगळं दिलं जातं. बघ पेशवाई पैठणी पण पाहूया.
पेशवाई पैठणी बोलूया आपण ह्याला. वा, थोडासा पेशवाई लुक असलेली आणि पैठणी. जर तुम्हाला असं काही सुंदर कॉम्बिनेशन हवं असेल ना दोघांचं, तर ही साडी खूप सुंदर आहे.
हा
रिच कलर आहे आणि पैठणीचा ओरिजिनल कलर आहे.
ओरिजिनल पैठणी कलर आहे.
येस.
येस, फ्रेश कलर आहे हा. आता आपण थोडंसं आता हे पैठणी झालं, थोडंसं बनारसी पाहूया.
हो हो हो.
बघा आता हे बनारसीचं कलेक्शन आहे,
बाप रे, किती हेवी साडी आहे. वाव.
पूर्ण डिझाईन डिफरंट आहे.
ओ, म्हणजे मी तुम्हाला पॅन करून दाखवते. इथे तुम्हाला अख्खं जंगल दिसेल, हो ना?
येस,
हे बघा, इथे तुम्हाला प्रत्येक प्राणी दिसेल, पक्षी दिसतील, वेगवेगळे प्राणी आहेत, पक्षी आहेत. एवढं सुंदर शालू आहे ना हा. आहा हा.
मोस्टली बनारसीमध्ये लोक ठेवतात बुटीवालं, कॉमन असतात ते.
बुट्टी किंवा फुलांची डिझाईन असते.
आम्ही हे थोडंसं युनिक बनवलेलं आहे, आम्ही युनिक बनवलेलं आहे.
हो, खूप वेगळा युनिक आहे आणि हेवी पण आहे. मस्त शालू, नवरीसाठीचा शालू आहे. वाह, काय सुंदर शालू आहे हा.
येस,
आहा.
आताचा सध्याचा लेटेस्ट कलर आहे हा, मनात बसणार आहे.
आणि मनात बसणारा कलर आहे,
यस,
सुंदर कलर आहे. मी ही साडी घेऊनच जाणार आहे नंतर जाताना, कारण मला सगळ्यात साडी खूप आवडली आणि खूप फ्रेश कलर आणि त्याच्यावर जी सिल्वर डिझाईन आहे ना, त्याने अजून लुक येतो.
ओके
आपण ही साडी सुद्धा नंतर नेसूया.
ओके, हिला एक साईडला ठेवा. बघा ह्याचा आर्ट पहा.
राजदरबार.
येस,
सो तुम्हाला राजदरबाराची साडी जर हवी असेल ना, आहा हा हा, पूर्ण राजदरबार ह्याच्यावर आहे. वा, नवरा नवरी आहे का? राजा राणी आहे?
राजा राणी आहे,
येस, राजा राणी. म्हणजे ही लग्नासाठी परफेक्ट शालू असू शकतो, नवरा नवरीचं सुद्धा असू शकतं, किंवा तुम्ही लग्नानंतर राजा राणीचा संसार करावा असा हा मेसेज देणारी साडी असू शकते ही.
परफेक्ट आहे हा,
इथे राजा आणि राणी आहेत आणि ही साडी सुद्धा खूप सुंदर आहे, कलर पण खूप छान आहे. हा पण खूप सुंदर वाटतो हा शालू.
छान आहे.
असे कलर खूप सुंदर वाटतात लग्नात. सो हे असे.
असं बुटीवाला हवं तसं बुटीवाला पण आहे.
वाव,
ह्याचा पदर पहा,
वा, हा पण राजदरबारच आहे का?
हा, त्या टाईपचाच कन्सेप्ट बनवलेला आहे.
वा वा वा. आणि मटेरियल किती सॉफ्ट आहे ना.
सॉफ्ट प्युअर आहे ना, हे प्युअर बनारसी आहे.
हो, खूप मस्त आहे. चापून चोपून बसते ना.
हा, चापून चुपून बसणार, एकदम परफेक्ट बसेल अंगाला, कारण सिल्क ह्याचं प्युअर असतं हे.
वा. आणि कलर पण किती सुंदर आहेत ना, ब्राईट कलर खूप सुंदर वाटतात.
हां, कलर्स ब्राईट आहे. आता बघा, हे आम्ही स्पेशल बनवलेलं आहे बनारसीवरती.
वाव. बनारसी.
हा बनारसीवरती आम्ही स्पेशल पानेरी आम्ही स्पेशल आमचं स्वतःचं बनवलेलं आहे.
हा पानेरीचाच पीस, पानेरी स्पेशल पीस आहे हा.
हे पहा,
वा,
याची डिझाईन्स पहा.
किती सुंदर साडी आहे. हा हा हा.
हे बघा, पूर्ण स्टार्ट टू एंड आहे, राऊंड अप आहे.
हा हा हा.
ॲज अ मुमताज स्टाईल साडी बोलतात त्याला.
मुमताज स्टाईल.
येस, हे इथून चालू होतं, पूर्ण असं राऊंड सर्कल घेऊन ते पल्लू येणार.
वाव, किती सुंदर वाटत असेल ना ही साडी नेसल्यावर पण.
छान आहे
आ हा हा.
आणि बिलकुल वेटलेस साड्या आहेत, वजन नाही त्याला. तर बनारसीमध्ये हे वर्कवाले,
वा
हे पहा, हे बनारसीमध्ये वर्क.
वाव. बनारसीमध्ये वर्क,
हा, हे सोरोस्की वर्क बोलतात ह्याला, सोरस्की या और विथ वर्क, नाईस बॉर्डर.
स्वरस्की.
त्याच्यामध्ये आम्ही जरदोशी वर्क पण बनवतो, जे आता सध्या रनिंग आहे जरदोशी वर्क.
किती सुंदर आहे. आणि नवरीची साडी आहे ना पूर्ण ही.
हो हो, नवरीची बनारसी म्हटलं म्हणजे ब्रायडल कलेक्शन आहे.
आ हा हा, Bridal collection. मला वाटतं अनुष्का असू दे किंवा दीपिका असू दे, सो त्यांनी ज्या लग्नात लुक केला होता ना तो या साडीचा होता. आणि सेम अशी साडी ना तुम्हाला पानेरीमध्ये मिळते.
तसे पण डिझाईन्स आहेत, अनुष्का शर्माने घातल्या, दीपिकाने घातल्या, ते डिझाईन आमच्याकडे अवेलेबल मिळतात.
आहेत.
होय,
मला सांगा, सेलिब्रिटी स्टाईल लग्नाच्या साड्या सगळ्या तुमच्याकडे अवेलेबल है ना?
सगळ्या सगळ्या साड्या. हो
तुम्हाला तसे सेम टू सेम जर तुम्हाला शालू हवे असतील किंवा साड्या हव्या असतील ना, ज्या सेलिब्रिटींनी त्यांच्या लग्नात नेसलेल्या आहेत त्या सगळ्या स्टाईलच्या साड्या तुम्हाला इकडे मिळतात. सो ती फक्त तुम्हाला फोटो दाखवायचा आणि सांगायचं आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारची साडी हवी आहे.
हो, अशी साडी इर्जी, हे बा, येस,
दुल्हन एकदम वेडिंग कलेक्शन. वाह क्या बात आहे, काय सुंदर आहे
हे टोटली जरदोशी वर्क आहे प्युअर.
बघा. आणि अंगाला अजिबात टोचणारं नाही.
आणि नाही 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 टोचणार नाही, कारण याला पूर्ण असं बॅकअप केलेलं असतं ते.
इथे तुम्हाला पूर्ण बॉर्डर हे दिले, पॅच. हो,
हां, कव्हरअप केलेलं आहे त्याला.
खूप सुंदर साडी आहे. हेवी कांजीवरम.
हां,
कांजीवरम मध्ये पण भरपूर कलेक्शन आहे.
कांजीवरममध्ये पण खूप कलेक्शन आहे. सिल्क कांजीवरम आहे बघा.
आ हा हा. काय प्राइस आहे यांची? स्टार्टिंग प्राइस काय असते कांजीवरमची?
हा कांजीवरम तर असं घ्याल तसं बाबरून बघा, 8000 पासून स्टार्टिंग होते. मग जेवढं heavy Pure Kanjeevaram तुम्हाला 12,000 15,000 पासून स्टार्टिंग.
Pure Kanjeevaram.
चांगली वस्तू, चांगली क्वालिटी येणार. त्याच्यामध्ये खूप कलर कॉम्बिनेशन युनिक येतील.
कांजीवरमचा हा पण खूप सुंदर पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि सुंदर सुद्धा आहे आणि वेगळं कलर कॉम्बिनेशन आहे, बरोबर?
कलेक्शन तुम्हाला ह्याच्यामध्ये खूप मिळेल. आपल्याकडे हवं तेवढं कलेक्शन असतं ह्याच्यामध्ये.
हा, ओके.
किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, आपण बघू शकतो.
ह्याला वन साइड बिग बॉर्डर येते. आता फॅशन आहे मोठ्या बॉर्डरची.
आ हा हा, काय बात आहे, किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, आपण बघू शकतो.
हे पण
सो हा कलर तर किती सुंदर वाटत असेल ना.
छान कलर आहे, वेअर केला अजून छान दिसतो तो. आणि हा कलर असा आहे की एनी स्किनला सूट होणारा कलर आहे.
ही एक साईडला ठेवा, आपण नंतर ही पण एकदा ट्राय करू.
हा, ह्याला एक साईडला ठेव बेटा. एक ही पहा, जे आता बिग बॉर्डरची फॅशन आहे, कस्टमर खूप सारे मागत येते की आम्हाला मोठी बॉर्डर कांजीवरम हवी आहे,
ओके.
तर हे आता मोठ्या बॉर्डरमध्ये कांजीवरम आहे.
मोठ्या बॉर्डरमध्ये.
येस,
सो याआधी आपण बघितलं ते थोडे छोटे मीडियम बॉर्डरमध्ये.
मीडियम बॉर्डर होते. हां, आणि ह्याला हे ब्रोकेटचं असं छान ब्लाऊज दिलेला आहे.
ब्लाऊज पण खूप सुंदर आहे याचा.
आता ह्याच्यातलं
प्रत्येक हेवी साडीवर तुमच्याकडे ब्लाऊज पण अवेलेबल आहेत ना?
साड्यांमध्ये प्रत्येक ब्लाऊज असतात.
ब्लाऊज असतात.
हो, आता ह्याच्यातलं तुम्हाला थोडंसं एकदम आताचं लेटेस्ट कलेक्शन पाहायचं असेल कांजीवरममध्ये तर मग हे कलेक्शन आहे.
तर हे
ब्रॉकेट कांजीवरम आहे, टिश्यू कांजीवरम आहे.
Rekha pattern.
Yes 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 yes.
Yes. So Rekha pattern जर तुम्हाला कांजीवरम साडी हवी असेल
हे पहा,
तर त्या ह्या असतात. किती सुंदर साडी आहे हा हा, एकदम ओरिजिनल कांजीवरम.
ह्याच्यात पण आपल्याकडं खूप कलेक्शन मिळणार तुम्हाला.
हो,
प्रत्येक रेंजमध्ये डिझायनर हवं तसं हवं मिळेल तुम्हाला ह्याच्यामध्ये.
जसं की आता नागा चैतन्याच्या वाईफने म्हणजे शोभिता धुलीपाला यांनी जी साडी नेसली होती त्यांची ती सेम थोडीफार या कलेक्शन मध्ये होती. ही जो हा पॅटर्न आहे ना तो या पॅटर्न मध्ये होते.
येस, हां हां,
सो
त्याच्यामध्ये पण असं पूर्ण गोल्डन टिश्यू. आता सध्या ट्रेंड आहे, ब्राईड हेच वापरतात.
खूप वापरतात हो
ज्यांना बनारसी नाही आवडत आहे ते लोक शालू ऐवजी कांजीवरम वापरतात.
कांजीवरम.
आता ट्रेंड आहे याचा.
खूप सुंदर. वा, काय साडी आहे सुंदर. आणि ह्याच्यावर जर ती अशी कॉपरची अशी ज्वेलरी घातली ना, साऊथ इंडियन ज्वेलरी, आ हा हा.
हो हो, आता
आणि कांजीवरमची खासियत माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही सावळ्या रंगाच्या असा किंवा गोऱ्या असा किंवा कोणताही स्किन कलर असू दे, तुम्हाला कांजीवरम ही सुंदरच वाटते.
कारण त्या फॅब्रिकचं ऑन लुक तेवढं असतं मॅडम. कांजीवरम सुंदर दिसायचं रिझन आहे त्या फॅब्रिकला स्वतःचं लुक तेवढा ब्राईट असतं, असं आहे.
येस. सो हो, वा, ही कोणती कांजीवरमच आहे.
ते बघा, सगळे मी तुम्हाला हेवी कन्सेप्टच दाखवत आहे. टिश्यू कांजीवरम येते, ब्रॉकेट कांजीवरम येते, पूर्ण वेगळे वेगळे येतात.
वा,
आता ही साडी पहा, ह्याचा आर्ट पहा किती सुंदर बनवलेला आहे.
नाईस.
आणि हे टोटली हँडमेड आहे, not a machine made.
वा. आणि आपण बघितलं तर ह्याचं कलर कॉम्बिनेशन किती बारीक आणि डिझाईन सुद्धा बारीक आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर.
आणि हे गोल्ड पण मॅट गोल्ड आहे, असं ब्लिंग होणारं चमकणारं नाही आहे, डोळ्याला बसणारं नाही आहे.
हो, ब्लिंग असं डोळ्याला बसणारं झमझमणारं नाहीये.
सटल आणि एलिगंट साडी आहे.
आणि किती सुंदर वाटेल ही पण साडी ब्राईडसाठी.
येस येस,
सो हे सगळं कलेक्शन आज मी तुमच्याकडे एक्सप्लोअर केलेलं आहे. सगळ्या साड्या खूप सुंदर आहेत. पैठणीचं कलेक्शन तर खरंच खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
जर तुम्हाला कांजीवरमचं कलेक्शन सुंदर हवं असेल किंवा तुम्हाला बनारसी शालू हवे असतील, पैठणीचं कलेक्शन हवं असेल तर एकाच दुकानात तुम्हाला एकदम प्रीमियम कलेक्शन बघायला मिळतं. सो नक्की पानेरीमध्ये या आणि खरंच खूप सुंदर साड्या तुम्ही सुद्धा खरेदी करा आणि तुमच्या घरी घेऊन जा, तुमच्या वॉर्डरोबमध्ये ते घेऊन जा. सो
एकमेव असं आपली मोठी शॉप आहे आता दादरमध्ये, मुंबईमधल्या.
येस, मुंबईतलं सगळ्यात मोठं शॉप म्हटलं की तर ते दादरच्या पानेरीकडे पाहिलं जातं.
येस.
जवळजवळ 3 की 4 फ्लोअर आहेत ना तुमचे?
हो, 3 फ्लोअर आहेत.
3 फ्लोअर आहेत आणि आता एक नवीन त्यांचं सुरू होते लवकरच, जे फक्त आणि फक्त ब्राईडचे कपडे तिथे मिळतात, बरोबर?
येस.
सो ते लवकरच सुरू होणार आहे. तर ही न्यूज मीच तुम्हाला लोकमत सखीच्या माध्यमातून देऊन टाकते की ते तुम्हाला ब्राईडचं कलेक्शन वेगळं पण बघायला मिळणार आहे. एक वेगळा सेक्शन आता ब्राईडसाठी ओपन होणार आहे पानेरीमध्ये. सो नक्की इकडे या आणि लवकरात लवकर खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.